मी प्रभाग पाचचा उमेदवार अमोल बाळकृष्ण माने व नगराध्यक्षपदाला पूजाताई कोथमिरे, भारतीय जनता पार्टी व माझी आई नंदा बाळकृष्ण माने नगरसेवक पदाला उभा आहे. आज आम्ही अकलूजच्या शिवापूर पेठेच्या शिवापूर पेठच्या मारुती मंदिराजवळ आहे आणि तिथून आम्ही प्रचाराचा सुरू केलेला आहे. तर या प्रचारामध्ये आम्हाला जनतेचा भरभरून प्रतिसाद आहे, कारण का या भागामध्ये व अकलूजमध्ये माझं एक सामाजिक मी चळवळीतला कार्यकर्ता असल्यामुळं जनमत ही शंभर टक्के भारतीय जनताला पा भारतीय जनता पार्टीला मिळून या ठिकाणी अकलूज नगर परिषदेवरती आदरणीय दमदार आमदार रामभाऊ सातपुते व जयकुमार गोरेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टीची सत्ता येईल. आणि असं आम्ही फिरत असताना वार्डामध्ये सांगितलं जाते विकास झाला, पण काही ठिकाणी अजून गटरी तुंबलेल्या आहेत, नागरिकांच्या अनेक तक्रारी आहेत. र कधी रोडवरती बोळीतल्या रस्त्यांवरती बल नाहीत, कुठं लॅम्प गेलेले आहेत. अशा अजून आम्ही अजून समस्या सोडवते उभारल्या तरी आणि सोडवतच राहणार आहे आम्ही. माझ्या पुढचा जो उमेदवार आहे ते जन्मताच सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेला आहे आणि मी अत्यंत गरीब कुटुंबातून आलेलो आहे. त्यामुळे मला लोकांची तळमळ, लोकांची काळजी, लोकांच्या अडीअडचणी ही मी जवळून बघत आहे आणि बघत राहिलेलो आणि बघतही राहणार आहे. त्यामुळे लोक मला निश्चित शंभर टक्के प्रभाग पाचमधनं आणि नगराध्यक्षासहित भारतीय जनता पार्टीचा पॅनेल विजय होईल. अकलूज नगर परिषदेवरती भारतीय जनता पार्टीची सत्ता येईल.
राज्यामध्ये शासन बीजेपीचं, देशामध्ये शासन बीजेपीचं, लोकल स्तरावर तुम्ही लोकांना काय आव्हान करणार?
हां हां लोकांना असं आवाहन करत आहे की आता सध्याच्याला भारतीय जनता पार्टी व भाजप सरकारकडून, शिंदे आणि भाजप सरकार, फडणवीस सरकारकडून लाडकी बहीण योजना चालू आहे, अर्ध तिकीट आहे, रेशन मोफत आहे. तर या गोष्टी सगळ्या शासन आपल्याला देत आहे वेळोवेळी. तर हे जे आपण हे कायम चालू राहावं म्हणून या लोकांचा हात बळकट करण्यासाठी आम्हाला निवडून द्यावा एवढंच लोकांना आश्वासन करतो.